एक खूप महत्त्वाचा विषय आहे, त्याच्याबद्दल मला खूप दिवसांपासून बोलायचं होतं आणि बरेच दिवस झाले आपल्या चॅनलला व्हिडिओ पण नाही टाकलाय, तर म्हटलं आज ह्या विषयावर आपण बोलूया. अतिशय महत्त्वाचा विषय ह्या करताय कारण हा आपल्या लहान मुलांसाठी आहे आणि मला वाटतं आपल्या मुलांपेक्षा जास्त महत्त्वाचं ह्या जगात काहीच नसतं आपल्यासाठी. आईवडिलांच्या भांडणात कायम मुलं भरडली जातात आणि त्याला कारणसुद्धा आईवडीलच असतात. म्हणजे बघा ना, पहिली गोष्ट तर तुम्ही भांडणं करता, त्याच्यात त्यांची काही चूक नसते त्या मुलांची, आणि त्या भांडणांमध्ये त्या मुलांना इन्व्हॉल्व करता, त्याच्यातही त्यांची काही चूक नसते. मला म्हणायचं भांडणं हे नवरा बायकोमध्ये होतच असतात, चूक कोण आणि बरोबर कोण ह्याबद्दल मी बोलणार नाही, पण मुलांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करू नका. म्हणजे आईचं जास्त करून ह्याच्यामध्ये पार्ट असतो, कारण मुलांना एक बेसिकच आईबद्दल हळवा एक त्यांचे इमोशन्स असतात. म्हणजे त्यांना कायम असं वाटतं आपली आई रडते, आपल्या आईला त्रास होतोय, बाबा चुकीचा वागतोय, बाबाच आपल्या आईबरोबर चुकतोय, म्हणजे तिच्यावरती काहीतरी अत्याचार करतोय. हे एक बेसिकच मुलांना उप उपजत वाटत असतं. आणि त्याच्यामध्ये भर म्हणजे आया जेव्हा नवऱ्याबद्दल त्यांच्यासमोर काहीही बोलतात तेव्हा ते आपल्या वडिलांच्या विरुद्ध उभे राहतात. मला असं म्हणायचं, नवरा बायको म्हणून तुमची काही भांडणं असतील, ती तुमची भांडणं आहेत, ते तुमचं लाईफ आहे, पण तोच नवरा जो तुमचा नवरा आहे तो त्या मुलाचा बाबा आहे आणि त्या बाबाचं प्रेम त्या मुलासाठी तेवढंच असणार आहे, जास्तच असणार आहे, सारखंच असणार आहे. पण तुम्ही जर त्याला त्या बाबाविरुद्ध उभं केलं तर तो त्या बाबाचं आणि त्याचं रिलेशन त्याच्यामध्ये गमावतो. तुमचं काहीही भांडणं असतील, कितीही टोकाची भांडणं असतील, तुम्ही मुलांना कायम हेच सांगा की नवरा माझा कितीही वाईट असला तरी तो बाबा म्हणून तुझा वाईट नाही आहे, तो तुझा बाबा म्हणून ग्रेट आहे आणि तू जितकं माझ्यावर प्रेम करतोयस किंवा करतेस तितकंच तुला तुझ्या बाबावर प्रेम करायचं आणि त्याचा रिस्पेक्ट करायचा. आणि सेम वे वाईस वर्सा. वडिलांनी पण बायको कितीही वाईट असली किंवा ती तुमच्याशी कितीही भांडत असली तरी त्या मुलांना त्या बायकोच्या विरुद्ध उभं करू नका, ती त्यांची आई म्हणून ग्रेटच असते. त्यामुळे मला असं म्हणायचं की मुलांना तुमच्या भांडणात आणू नका, कारण ती मुलं उद्या मोठे होतात आणि बालपणीचं त्यांचं जे रिलेशन असतं, त्यांच्या आई-बाबांचं जे त्यांना प्रेम हवं असतं, त्यांना जे रिलेशन एक हवं असतं, जे बॉन्डिंग हवं असतं, ते ती ते कुठेतरी ह्या सगळ्या तुमच्या भांडणामध्ये ते गमावून बसतात. आणि उद्या ती मोठी झाली की मग त्यांना काही ते वेळ पण नसतो आणि त्या बॉन्डिंगचा काही अर्थ पण राहत नाही त्यांच्या आयुष्यात आणि त्यांना ते सुख कधीच मिळालेलं नसतं, त्या सुखापासून ते लांब राहतात, दूर होतात आणि त्याला कारणीभूत आपण आईबाप होतो. तर मला एवढंच म्हणायचं आहे, नवरा बायकोची कितीही भांडणं असली तरी त्याच्यामध्ये मुलांना इन्व्हॉल्व करू नका. मुलांना त्या भांडणांपासून जितकं शक्य होईल तितकं दूर ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि मुलं इन्व्हॉल्व झाली, त्यांच्या देखत जर काही भांडणं झाली तर त्यांना हे समजावून सांगा की नवरा बायको म्हणून आमची कितीही भांडणं असली, आमच्यात कितीही राग असला, द्वेष असला तरी आई वडील म्हणून आमचं तुमच्यावर कायम प्रेम असणार आहे. वडील मा माझा नवरा म्हणून तो किती वाईट असला तरी तो वडील म्हणून ग्रेटच आहे.
आणि वडिलांनी पण कायम आपल्या मुलांना सांगा की बायको म्हणून ती कितीही वाईट असली तरी तुमची आई म्हणून ती ग्रेट आहे. हा अत्यंत छोटासा विषय जरी तुम्हाला वाटत असला तरी हा खूप खूप मोठा विषय आणि खूप गहन विषय, आणि ज्यांनी कोणी ह्याचा अनुभव घेतला असेल त्यांना हे पटेलच. पण ज्यांनी कोणी ह्याचा अनुभव घेतला नाही आहे त्यांना मी एवढंच सांगेल की तुम्ही आई वडील म्हणून उत्तम राहा. नवरा बायको म्हणून उत्तम नाही राहू शकला तरी आई वडील म्हणून तुमची कर्तव्य सगळी पार पाडा आणि त्या मुलांना चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न करा आणि त्यांच्यावर प्रेम करण्याचा प्रयत्न करा. कारण तो वेळ फार छोटा असतो, त्यांचं बालपण फार छोटं असतं, फार पटापट मोठी होतात आणि ती उडून जातात. पण त्या थोड्याशा शॉर्ट टाईमसाठी तुमचं प्रेम त्यांना आयुष्यभरासाठी पुरेल इतकं त्यांना द्या आणि तेवढं तुमच्या भांडणात सांभाळून घ्या. त्या मुलांचं कुठे नुकसान होणार नाही ह्याचा प्रयत्न करा. बस एवढंच म्हणायचं मला. Thank you.